ऐका ना शेतकरी बंधूंनो, मला आहे ना पाचशे कोंबड्या करायच्या आहेत आणि सध्या माझ्याकडे शंभरच कोंबड्या आहेत, तर मला अजून चारशे कोंबड्या हव्या आहेत. तर मी चारशे कोंबड्या कशा वाढवणार? आता पाऊस पडेल ना पंधरा वीस दिवसांनी, तर ह्या कोंबड्या मी खोड बसवून पिल्लं तयार करणार, म्हणजे सगळ्या माझ्याकडे पाचशे कोंबड्या तयार होणार. आणि जर आपल्याकडे पाचशे कोंबड्या जर असतील तर त्यांना वर्षाला खाद्य किती लागणार आणि त्या पाचशे कोंबड्यापासून आपल्याला वर्षाचं उत्पन्न किती भेटणार हे मला आणि तुम्हाला माहीत असायलाच पाहिजे. व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि नक्की कमेंट करून मला असं कळवा, पांडुरंग दादा तुमचा आम्हाला हिशोब आवडला, आम्ही पण अशीच सुरुवात करणार. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला सांगत आलेलो आहे, माझ्याकडे शंभर कोंबड्या आहेत ना, त्या शंभर कोंबड्याला एका दिवसात सहा किलो खाद्य लागतं. म्हणजे पाचशे कोंबड्याला आपल्याला पंचवीस ते तीस किलो एका दिवसाला खाद्य लागणार आणि दोन दिवसाला आपले पूर्ण बॅग जाणार. पन्नास किलोची बॅग ही पण पाचशे कोंबड्याला दोन दिवसात वाटावं लागणार आणि त्या बॅगेची किंमत असणार सोळाशे रुपये. आलं लक्षात? तर वर्षाला तीनशे पासष्ट दिवस असतात, तर त्या आपल्याला कमीत कमी एकशे ऐंशी बॅग लागतील सोळाशे रुपयांनी. मग तुम्ही हिशोब करू शकता एकशे ऐंशी बॅग सोळाशे रुपये सोळाशे रुपयांनी कितीचे झाला. तर शेतकरी बंधूंनो, कमीत कमी दोन लाख ब्याण्णव हजार असं गणित होतंय निव्वळ खाद्य खर्चाचं पाचशे कोंबड्यांसाठी. दोन लाख ब्याण्णव हजार झाले. आणि माझ्या ज्या शेडमध्ये ज्या पाचशे कोंबड्या राहणार आहे ना, वर्षातून मला तीन ते चार वेळेस त्यांच्या खालची साळ बदलावं लागणार आहे. त्यासाठी सात ते आठ हजार रुपये खर्च येणार आहे. एका टायमाला दोन ते तीन हजार रुपये खर्च येणार आहे. असं वर्षातून तीन वेळेस बदललं तर सात आठ हजार रुपये, म्हणजे कंप्लीट मला तीन लाख रुपये हा नेट खर्च येणार आहे पाचशे कोंबड्यांसाठी. तर चला आता पाचशे कोंबड्याच्या अंडी उत्पन्नावर जाऊया आणि त्यांचं वार्षिक नेमकं आपल्याला पैसे किती शिल्लक राहणार आहे त्याचा हिशोब करूया. पाचशे कोंबड्या आहेत ना आपल्याकडं, तुम्ही असं धरा पाचशे कोंबड्या तुम्ही काय करता, दिवसाला डायरेक्ट तीनशे चारशे अंड्याचा हिशोब करता आणि तो हिशोब होतो अक्षरशः लाखावर कोटीवर. आपल्याला तसं कधीच करायचं नाही. कुठलाही व्यवसाय करताना एकदम आपल्याला लो लो क्लॉस खर्च खर्च धरायचा आहे. तर मी मी पाचशे कोंबड्यांची अंडी किती धरली, समजा पाचशे कोंबड्या आहेत ना, मी दिवसाला फक्त शंभर अंडी धरली, म्हणजे पाच कोंबड्या मागं आपले फक्त शंभर अंडे निघणार. आणि ते शंभर अंडे आपण दहा रुपयांनी आपलं कुणी पण अंड घेऊन जातं, अशा आपल्याला एक हजार रुपयाची अंडी दररोज पाचशे कोंबड्यामध्ये भेटत जाणार. तर वर्षाचे किती पैसे झाले शेतकरी बंधूंनो, तीन लाख पासष्ट हजार रुपये होतात. तर शेतकरी बंधूंनो, मला असं सांगायचं होतं, वर्षाला आपल्याला पासष्ट हजार रुपये हे शिल्लक राहिले आणि मग तुमच्याकडे टोटल जर गावरान कोंबड्या पाचशे असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही कोंबड्या अंड्यावर बसू शकता, पिल्लं काढू शकता. माझं गणित कसं असतं, मी तुम्हाला डायरेक्ट तीन लाख रुपयाचं खाद्य सांगितलं ना, पण मी जेव्हा पाचशे कोंबड्या करेल ना शेतकरी बंधूंनो, तीन लाख रुपयाचं बिलकुल खाद्य टाकणार नाही त्यांना. कारण की माझ्या शेतीमध्ये मी शेळ्या विकून दोन एकर शेती घेतलेली आहे शेतकरी बंधूंनो. मी तुम्हाला हे फार दिवसाचं सांगणार होतो. मी दहा गुंठ्यातून सकाळी मेथी घास कापून आणतो, तीस ते चाळीस टक्के माझा मेथी घास खाऊन कोंबड्या जगतात. हा हा झाला एक पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा तुम्हाला खूप महत्वाचा सांगितलेला आहे मी, तांदूळ. तांदूळ अशी वस्तू आहे ना, तुम्ही बाराही महिने कोंबड्यांना तांदूळ टाका, कोंबड्याला कधी सर्दी नाही होणार, कधीच काही नाही होणार, चरबी नाही चरबी नाही वाढणार. थोडी चरबी वाढती पण अंड्यावर कधी कमी येणार नाही तांदळामुळे. फक्त मी तुम्हाला तांदळाची काय ट्रॅक्टर सांगितलेली आहे की बाबा दादांनो, सकाळी सकाळी तांदूळ आहे ना, दोन ते किलो दोन ते तीन किलो सकाळी तांदूळ घ्या, मस्त कढईमध्ये गच्च शिजवा आणि त्याच्यात एक चमचा हळद टाका. एक चमचा हळद टाकल्याने काय होईल, त्याला जीवनसत्व भेटतं त्या तांदळाला आणि कोंबड्या त्याच्यामुळे आजारी पडत नाही आपल्या. आणि तिथं आपल्याला तीस ते चाळीस टक्के आपला खाद्य खर्च वाचणार आहे. दोन दोन पर्याय झाले. आणि शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला तिसरा पर्याय सांगतो. आपण विकतचं खाद्य का बरं घालतो बरं, मला एक सांगा. कोंबडीचं पोट भरण्यासाठी आपण विकतचं खाद्य घालत नाही. जसं दूध वाढायसाठी सरकी पेंड सुग्रस वगैरे टाकतो ना गाईला, मग दूध वाढतं ना, तसंच आपण कोंबड्यांना अंडी देण्यासाठी लेअरचं खाद्य आणि कॅल्सी रॉयल ही पावडर आपल्याला मेडिकलमध्ये भेटत असते. भरपूर असे वेगळे वेगळे प्रोडक्ट आहे, त्याने आपल्या गावरान कोंबड्या अंडी देतात. हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही. तिसरा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे. सोळाशे रुपयाचं तुम्ही खाद्य आणता पन्नास किलो. तसंच जर तुम्ही जर एक काम केलं ना, मार्केटमध्ये मका असते, शेतकऱ्याकडे मका असती, अक्षरशः दोन हजार अडीच हजार रुपये क्विंटल मका मका असती. म्हणजे सोळाशे पेक्षा पाचशेच रुपये आपले जास्त जाणार, पण आपल्याला चक्क शंभर किलो मका येणार. म्हणजे मकामध्ये कोंबड्यांचं सत्तर ते ऐंशी टक्के पोट भरणार आणि उरलेले तीस टक्के जे आपल्याला लेअरचं खाद्य वापरायचं आहे ना, ते फक्त अंडी देण्यासाठी राहणार. तर शेतकरी बंधूंनो, हा आहे एकदा एकदम गावरान कोंबडीचा सरळ आणि उघड उघड हिशोब. पण जाऊ द्या, जेव्हा सुरुवात करलच ना तेव्हा तुम्ही बघशानच. चक्क तुम्ही दररोज मी किती अंडे गोळा करतो ना पाचशे कोंबड्यामध्ये, दररोजची अगदी कॅलेंडर राहणार आपलं, मोठी मोठी लिस्ट राहणार, मोठा कागद राहणार. वर्षाचा नंबर वन दिवस, जशी कोंबडी सहा महिन्याच्या नंतर अंड्यावर येते ना, लगेच पहिला दिवस. दादा मी तुम्हाला अगदी इमानदारीने सांगणार, पाचशे कोंबड्या आज अशी अशी अंडी निघली, दिवस दुसरा पाचशे कोंबड्या अशी अशी अंडी निघली. सलग आपण एका वर्षाचा हिशोब पाचशे कोंबड्यावर करणार आहोत. जर परवडला व्यवसाय तर पुढे तुम्हाला माहिती सांगत जाऊ, आणि जर नाही परवडला तर तुम्हाला माहिती सांगायचं बंद करून टाकू. तुम्ही एकटी या धंद्यात उतरू नका. अगदी पाहुण्याकडून डोंगराळ भागातून दहा वीस गावरान कोंबड्या आणा, त्या खुडूक आल्या का त्यांना त्याच्या खाली अंडे ठेवा आणि कोंबडी पालन सुरू करा. म्हणजे त्याच्यात तुमचा खूप मोठा फायदा होईल. आणि अशी जर सुरुवात केली तरच आपण या धंद्यामध्ये व्यवस्थित राहू शकतो. तर चला, मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही शेळी पालन करा, कोंबडी पालन करा माझ्यासारखं. मला यश येऊ द्या, तुम्हाला पण यश येईल. फक्त काय करा, ह्या व्यवसायामध्ये उतरताना ना पैशाचा व्यवस्थित वापर करा, कारण की मला अशा हजारो दिवसातून लोक भेटतात, त्यांचे पैसे संपूर्ण वाया गेलेले आहे. आणि आता थोडासा मला टाइम भेटू द्या. प्रत्येक शेतकऱ्याची आणि प्रत्येक माणसाची आणि ज्यांनी कुंब ज्यांनी ज्यांनी कोंबडी पालन केलेलं आहे आणि यूट्यूबवर असं दाखवलेलं आहे की मला लाखोची कमाई मिळाली, वीस लाखाची कमाई मिळाली, मी त्यांच्या घरी जाऊन त्यांचा पत्ता काढून मी तुमच्या पुढं त्यांची खरोखर सत्यता उघडीस आणणार आहे. म्हणजे त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की आपण जे सांगितलं ते लोकांना वाईट सांगितलं, म्हणजे पांडुरंग पांडुरंग दादा बोलत होते पहिल्यापासून, त्यांचं अगदी खरं होतं. हाच हाच उद्देश राहणार आहे, कारण की मनुष्य जन्म आपल्याला फक्त एकदाच भेटतो. मनुष्य जन्मात माणसाने येऊन कधीच खोटं नाही बोलू, मी तरी अशी आशा करतो. आपलं यूट्यूब चॅनलचं नावच आहे pandurang dubale. त्या अर्थी मी तुम्हाला एकदम गरिबीतून श्रीमंत श्रीमंतीकडे कसं जायचं आहे मी तुम्हाला हीच इमानदारीने माहिती सांगत असतो. तर शेतकरी बंधूंनो, भरपूर दिवसापासून तुम्हाला ही मी माहिती लपून ठेवली होती की मी चक्क शेळ्यांचे जीव दोन एकर शेती घेतलेली आहे साठ ते पासष्ट लाखाची. मग बघू शकता कोंबडी पालन आणि शेळी पालन जर व्यवस्थित जर डोक्याने आपण जर केलं तर याच्यामध्ये किती फायदा आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत उद्या भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.